अनेक वर्षांपासून जाहीर ते पुरस्कार झालेले नाहीत. हे राज्यातला शेतकरी त्या पुरस्काराकडे आस लावून बसलेला आहे. सभापती महोदय, या ठिकाणी राज्यमंत्री नाईक साहेब बसलेले आहेत. मागच्याच आठवड्यामध्ये आम्ही नाशिक इथे युवा शेतकरी पुरस्कार त्यांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी पार पाडला. तो आमच्या खाजगी संस्थेच्या माध्यमातून आम्ही पार पाडला होता. पण राज्याच्या कृषी विभागाच्या वतीने देण्यात येणारे कृषीभूषण पुरस्कार असतील, खरं तर राज्याचे सर्वाधिक काळ राहिलेले मुख्यमंत्री वसंतराव नाईक साहेबांच्या नावाने आपण हे पुरस्कार देतो, मात्र त्या पुरस्काराची अनेक वर्षांपासून जाहीर ते पुरस्कार झालेले नाहीत आणि त्याच्यामुळे शेतकरी जो आहे, राज्यातला शेतकरी त्या पुरस्काराकडे आस लावून बसलेला आहे. अनेक शेतकरी जे आहेत, तरुण शेतकरी चांगले प्रयोग करतात आणि त्या तरुण शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण हा पुरस्कार देत असतो. तो तरी वेळेवर शासनाने खऱ्या अर्थाने द्यायला पाहिजे, म्हणून त्याच्यात देखील निर्णय मला असं वाटतं की सभापती महोदय तातडीने होणं गरजेचं आहे.